बीडमध्ये जे आहे जी जाळपोळ झाली, अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले, हॉटेलवर हल्ले करण्यात आले, वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले, जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे, आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते. पोलिसांचे रस्ते रोखले, फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले. अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे त्या चळवळीला धारण करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला. यापूर्वी सुद्धा 58 मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. आम्ही सुद्धा म्हटलं ठीक आहे, त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे. त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली, ॲक्ट तयार केले, कायदे तयार केले, कुठेतरी अडचण निर्माण झाली. पण त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे ते घरं पेटवावे. एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा त्या वर्ष 2 वर्षात नाही मिळाला. ते पंडित नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते, ते VP Singh साहेबांपर्यंत, त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टात अडकलं. तर एवढे जे 45, 40, 50 वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं आहे, सहजासहजी नाही मिळालं. त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही 5-7 वर्षात 10 वर्षामध्ये काय प्रयत्न करतात, प्रयत्न करत राहिले पाहिजे, कुठेतरी मार्ग निघेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण कराल की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अख्खं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू, हे बरोबर नाही ना. त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे. मराठा समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला OBCमध्येच आरक्षण द्या, परंतु ज्यांचा अभ्यास नाही असे काही नेते निर्माण झालेले आहेत, ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही, ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे, ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर 100% आपल्या मुलांना जे नोकऱ्या फटाफट लागल्याच एक महिन्याच्या आत, असं नाही होत. काय ते ज्यांना समजत नाही ते हे अशा विषयावर जे आहे रान पेटवत आहेत. आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं, आंदोलन करायला पाहिजे, ते करतच असतात सगळे समाज, पण कायदा हातात घेऊन नाही.
त्यासाठी त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आहे, आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा. आमचं मागणं दुसरं काय नाही, आम्ही फक्त आमचं शाबूत ठेवा एवढं सांगतो. ते आता काय गृह खातं आहे आणि ते जे आहेत ते सांभाळणारे लोक जे आहेत ते त्याचा विचार करतील. परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही मुंबईत, असंही नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे जे लोक असा विचार करतील एकतर्फी, त्यांना मला पुढे सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे. मग ती एखादी व्यक्ती असेल, एखादा पुढारी असेल किंवा पक्ष असेल, ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक हे आज सगळे जे आहेत वाट बघताय की तुम्ही काय निर्णय घेताय आणि कुठल्या रस्त्याने जातायत, कुणावर अन्याय करतायत, याचा संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करतायत आणि ती 80% आहे. त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे आहेत त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा. 54% ओबीसी, 20% दलित आदिवासी, 74%, 3% ब्राह्मण तर नक्की, 74%, 77%. मग जैन आहेत, शीख आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, किती टक्के झाले? 80%. राहिले किती? 20%. आता जर 12 कोटी जर लोकसंख्या असेल तर 20% म्हणजे किती झाले?
2.5 कोटी.
2.5 कोटी झाले. त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत की नाही, ते पण ओबीसी, म्हणजे किती झाले? आणि सगळे 1.25 कोटी लोक जे आहेत तर संपूर्ण काम धंदा रोजी रोटी सोडून मुंबईत येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचं बघू, 3 कोटी येत आहेत तर 3 लाख येत आहेत, समजेल आता.
पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
ते बघतील ना, डिपार्टमेंट आहे ते पाहायला, खातं आहे ते पाहायला, ते पाहतील काय करायचं त्याचं.
पण तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून या संदर्भात.
मी नाही, मी ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. सरकार बिरकार तिकडे. आज इथे मी आलोय, ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आलोय, कार्यकर्ता म्हणून आलोय. आम्ही सभा घेतोय तर कार्यकर्ता आहे. सरकार होतं जे त्यांना विचारायचं, मुख्यमंत्र्यांना विचारायचं, बाकी खूप मंत्री आहेत त्यांना विचारा सरकार काय करायचं.